देशाचे गृहमंत्री आणि भाजपाचे नेते अमित शाह यांच्या सभेला सर्वची सर्व रिकाम्या खुर्च्याच दिसत होत्या. त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहे, तो सुद्धा बघणार आहोत. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. देशात लोकसभेच्या निवडणुका अंतिम टप्प्यात आल्या असताना अमित शाह यांच्या सभावर सभा होत असताना आता शेवटच्या क्षणी मात्र त्यांच्या सभेला जनता कंटाळलेली दिसत आहे. त्यांची यूपीमध्ये म्हणजेच त्यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या उत्तर प्रदेशमध्ये काल एक सभा झाली, परंतु त्या सभेला जनता आलीच नाही. जे आले ते अमित शाह यांचं भाषण सुरू झाल्यानंतर अक्षरशः त्यांनी धूम ठोकली व भाजपाच्या खोट्या आश्वासनाला आम्ही बळी पडणार नाही अशी चर्चा होती. त्यामुळे अमित शाह यांनी आपलं भाषण आटोपतं घेऊन दुसरीकडे त्यांनी सभेला प्रयाण केलं. त्यामुळे आता भाजपाला उत्तर प्रदेशमध्येच धक्का बसत असताना त्याचप्रमाणे महाराष्ट्र आणि राजस्थान, मध्य प्रदेश तसेच पश्चिम बंगालमध्ये त्यांच्या अनेक जागा कमी होत असताना त्यांनी सत्तेवरून आता भाजपाला पायउतार करण्याचं जनतेने ठरवलेलं दिसत आहे का, अशी चर्चा राजकीय पत्रकारांनी केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अमित शहांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या का होत्या? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.